पुण्यातील सुप्रसिद्ध निसर्ग उपचार तज्ज्ञ डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या चव्हाण फाऊंडेशन आणि रिसर्च सेंटर बाबत एक मोठी बातमी समोर येते. गेल्या सहा महिन्यांपासून बेकायदेशीरपणे बंद ठेवण्यात आलेल्या या संस्थेचे सील अखेर न्यायालयाच्या आदेशानंतर उघडण्यात आले. डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या सेंटरला बदनाम करण्यासाठी प्रतिस्पर्धींनी रचलेल्या कटामुळे खोट्या तक्रारी दाखल करण्यात आल्या. या तक्रारीमुळे गेल्या सहा महिन्यापासून चव्हाण फाऊंडेशन आणि रिसर्च सेंटर बेकायदेशीरपणे बंद ठेवण्यात आले होते. मात्र सत्र न्यायालय पुणे यांनी डॉक्टर चव्हाण यांना अटकपूर्व जामीन मंजूर करताच त्यांच्या संस्थेचे सील उघडण्याचे आदेश दिले आहेत.
मी ॲडव्होकेट स्वानंद गणेश गोविंदवार, ॲडव्होकेट विपुल दुशिंग अँड असोसिएट्स आमचं ऑफिस आहे. माझे सिनियर आहेत ॲडव्होकेट विपुल दुशिंग. आमच्याकडे डॉक्टर सुनील चव्हाण या सरांची एक केस आलेली. त्या केसबद्दल एक थोडक्यात माहिती मी आपल्याला देतो. नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सुनील चव्हाण यांच्या चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटर यांच्यावर एक एफ आय आर करण्यात आला होता की इथे विद्यार्थ्यांची फसवणूक चालू आहे, हे इन्स्टिट्यूट बोगस आहे, यांच्याकडे कुठली परवानगी नाही आणि हे एकंदरीत फसवणूक चालू आहे, अशा स्वरूपाचा तो हवेली पोलीस स्टेशनचा एफ आय आर होता. सदर प्रकरणामध्ये माझे सिनियर ॲडव्होकेट विपुल दुशिंग व मी आमच्यातर्फे सुनील चव्हाण यांच्या वतीने अ, अटकपूर्व जामिनाचा अर्ज आम्ही कोर्टात दाखल केला. मेहरबान सत्र न्यायालय पुणे यांनी सदर अर्जावर डिटेल्ड युक्तिवाद ऐकला आणि त्यानंतर आम्हाला या प्रकरणामध्ये दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला होता. सदर अटकपूर्व जामिनाच्या सुनावणीच्या दरम्यान हे इन्स्टिट्यूट कसं लीगल आहे, कसं व्हॅलिड आहे, इथे सर्व परवानग्या अवेलेबल आहेत, इथे कुठल्याही विद्यार्थ्यांची फसवणूक होत नाही, अशा सर्व डिटेल युक्तिवाद केला की एफ आय आर कशी खोटी व द्वेषबुद्धीने मांडलेली आहे, अशा स्वरूपाचा डिटेल युक्तिवाद करून आम्ही सदर प्रकरणामध्ये अटकपूर्व जामीन मिळविला होता. परंतु या प्रकरणामध्ये तपासाच्या दरम्यान हवेली पोलिसांच्या मार्फत आयुष मंत्रालयाने हे इन्स्टिट्यूट सील केलं होतं, चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटर सील केलं होतं. सदर सीलच्या ओपन करण्यासाठी आम्ही परत मेहरबान सत्र न्यायालयामध्ये नाशिक याचिका दाखल केली व या प्रकरणामध्ये प्रॉपर तपास व्हावा व आमचं इन्स्टिट्यूट जे बेकायदेशीररित्या सील झालेलं आहे हे अनसील करण्यात यावं, या प्रकारे आम्ही तिथे अर्ज केला. सदर अर्जाच्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही या प्रकरणामध्ये महत्वाच्या ज्या काही तरतुदी लावलेल्या आहेत, कायद्यांची कलमं लावलेली आहेत, ती कशी लागू होत नाही व इथे विद्यार्थ्यांच्या आणि सरांच्या मूलभूत हक्कांचं कसं हनन होत आहे याबाबत डिटेल युक्तिवाद केला. या युक्तिवादाअंती मेहरबान सत्र न्यायालय पुणे यांनी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सदरचे इन्स्टिट्यूट तात्काळ अनसील करण्याचे तपासी अधिकाऱ्यांना आदेश दिले. या संपूर्ण प्रकरणामध्ये ॲडव्होकेट विपुल विजयानंद दुशिंग, ॲडव्होकेट स्वानंद गोविंदवार, ॲडव्होकेट स्वप्नील क्षीरसागर, ॲडव्होकेट अभिनव नलावडे व ॲडव्होकेट रोहित राहिंज यांच्या टीमने काम बघितले. आरोप असे होते की या इन्स्टिट्यूटकडे हे इन्स्टिट्यूट रन करण्याची कुठलीही परवानगी नाही आहे, हे इन्स्टिट्यूट विद्यार्थ्यांना बोगस डिग्री देत आहे, या इन्स्टिट्यूटकडे विद्यार्थ्यांची फीच्या बाबतीत फसवणूक केली जात आहे आणि रुग्णांची देखील फसवणूक केली जात आहे. हे चार मुख्य आरोप होते. आता या आरोपांसाठी आमच्याकडनं डिटेल युक्तिवाद करण्यात आला. या इन्स्टिट्यूटकडे सर्व जे काही रजिस्ट्रेशन्स आहेत ते सर्व अवेलेबल आहेत. नर्सिंग होमचं रजिस्ट्रेशन आहे. त्यानंतर इथे जो कोर्स चालविला जातो हा U G C recognise course आहे. हा इन्स्टिट्यूट हा जो काही कोर्स आहे हा राजस्थानच्या सनराईज युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे. या युनिव्हर्सिटीकडे सर्व परवानगी आहेत, युजीसीचं रिकग्निशन आहे. या कोर्सचे जे काही निकष आहेत ते सर्व निकष हे इन्स्टिट्यूट पूर्ण करते, म्हणून सनराईज युनिव्हर्सिटीनी चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटरकडे टायअप कोलॅबोरेशन अग्रीमेंट केलेलं आहे. या अग्रीमेंटनुसार आणि त्यांच्या दिलेल्या एस ओ पी नुसार इथे ट्रेनिंग, प्लेसमेंट, कोऑर्डिनेशन आणि बाकी सर्व ऍक्टिव्हिटीज चालतात. विद्यार्थ्यांची जी काही परीक्षा असते किंवा ज्या काही महत्वाच्या अकॅडमिक गोष्टी आहेत ही युनिव्हर्सिटी स्वतः कंडक्ट करते. असं हे सेटअप आहे. परंतु या सेटअपला किंवा या ज्या काही लीगल हे काही फ्रेमवर्क आहे या फ्रेमवर्कला तपासी यंत्रणांपुढे चुकीचं दर्शवून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जेव्हा मेहरबान न्यायालयाने आमच्या सर्व registration, collaboration agreements, permissions, U G C recognition या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मेहरबान सत्र न्यायालयाने काटेकोरपणे पडताळणी केली तेव्हा मेहरबान न्यायालयाच्या लक्षात आलं की हे आरोप प्रथमदर्शनी खोटे आहेत. त्यामुळेच अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला व हे इन्स्टिट्यूट देखील अनसील करण्यात आलं.
चव्हाण, मी founder and chairman Chavan Foundation and Research सेंटरचा आहे. दोन हजार अठरामध्ये आम्ही हा कोर्स चालू केलेला, B M S, Bachelor Degree Naturopathy Yogic Science. जसं अ, पहिलं तर मी thank you बोलतो ॲडव्होकेट स्वानंद सर आणि ॲडव्होकेट विपुल सर. त्यांनी प्रामाणिकपणे आमची बाजू मांडून आम्हाला कोर्टा कोर्टातर्फे अ, जे आमचं सील झालेलं इन इन्स्टिट्यूट आहे ते रिओपन करून दिलं. तर सर, धन्यवाद तुम्हाला खूप खूप. अ, हे सगळे खोटे आरोप कसे कसे अ, त्यांनी अ, म्हणजे एक जाळच त्यांनी आमच्या विरुद्ध रचलं होतं आणि त्या जाळ्यामधून आम्हाला प्रॉपरली न्याय मिळा मिळाला आणि त्याच्यासाठी लढणारे आमचे जे ॲडव्होकेट स्वानंद सर आणि विपुल सर, त्यांना मनापासून धन्यवाद. बाकी अ, बाकीचा जो प्रोसेस आहे तो कोर्टातर्फे चालूच होईल. अ, ही सगळी मुलं आम्ही हे ट्रेनिंग सेंटर आहे, सनराईज युनिव्हर्सिटीचाच हा कोर्स आहे आणि ही सगळी मुलं परीक्षेसाठी तिथंच जातात. सनराईज युनिव्हर्सिटीमध्येच अ, ही मुलं तिकडे परीक्षेला जातात. दुसरी गोष्ट, यांना आम्ही प्लेसमेंट देतो, यांना आम्ही ट्रेनिंग देतो आणि यांच्या फ्युचरसाठी आम्ही कुठलीही असं गोष्ट अ, वेगळी करत नाहीये किंवा त्यांच्या त्यांना कुठं आम्ही फसवणूक करत नाहीये. हे कोर्टाला पण माहिती पडलं नाही. आमचं हे सेंटर अनसील करून दिलं. Thank you sir. ही सगळी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ज्यांनी ज्यांनी जे हे कारस्थान केलेलं आहे ते नक्कीच भोगतील आणि आम्हाला न्याय, कोर्टावर आम्हाला फार मोठा विश्वास आहे आणि आमचे लढणारे जे अ, अ, जांबाज आमचे ॲडव्होकेट स्वानंद, ॲडव्होकेट.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.